शेतात जाऊन एखादी गोष्ट अशी तोडून खाण्यात जी मजा आहे ना, खरं सांगते, विकत तुम्ही कितीही आणा, कितीही खा, पण ती मजा येतच नाही. सो आज आम्ही जात आहोत अकोल्याला. सो मध्येच एक शेत लागलं. शेताला कुंपण वगैरे तसं काहीही नव्हतं आणि झाडांना अशा मस्त शेंगा लागल्या होत्या आणि इतक्या मस्त अशा भरलेल्या होत्या ना, खरंच मोह आवरल्याच नाही गेला. आणि आम्ही मस्त अशा सर्वांनी मुठमुठभर जे आहे शेंगा तोडल्यात. त्यानंतर आलोत हॉस्पिटलला. पिहूला टॉन्सिससाठी डॉक्टरांनी एक कोर्स दिलेला आहे. सो त्यातलंच एक इंजेक्शन जे आहे आज घ्यायचं होतं. सो पिहूला इंजेक्शन वगैरे दिलं आणि पुन्हा आलोत एका शॉपमध्ये. मला घ्यायचं होतं स्वेटर. आता दुसऱ्यांदा आले, मला माहीत आहे. भरपूर स्वेटर्स बघितले आणि इतके छान छान डिझाईनचे आलेले होते, तुम्हाला काय सांगू. पण मला ना अगदी सिम्पल आणि डेली यूजसाठी हवं होतं. सो या आणि हाय नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो हेच ते स्वेटर आहे जे मी घेऊन आलेली आहे. ॲक्च्युली असं सेम स्वेटर ब्लॅक कलरमध्ये मी आधी सिलेक्ट केलेलं होतं, पण ते नव्हतं तिथे. सो त्यामध्ये हा मरून कलर होता, सो हाच घेऊन आले. भरपूर ना खरं सांगते खूप छान छान स्वेटर होते, पण मला म्हणजे डेली यूजसाठी हवं होतं, अगदी साधं सिम्पल आणि मळ सपादणारं हवं होतं मेन म्हणजे. सो त्यामुळे मी हा कलर सिलेक्ट केला. आणि तसंही खरं सांगते मला मरून कलर ना फार आवडते. स्वेटर असो, ड्रेस असू देत किंवा लिपस्टिक असू देत, मरून कलर मला तरी असं वाटतं की माझ्यावर छान खुलून दिसतो. सो त्यामुळे हे मरून कलरचं अगदी साधं सिम्पल असं जे आहे मी घेऊन आलेली आहे. आणि इथे बघा माझ्या मोबाईलचा काय खेळ चालू आहे. स्वेटरवर घेतलं की ब्राईटनेस वाढतो, खाली केलं की ब्राईटनेस कमी होतो. सो जाऊ द्यात. बघा या स्वेटरचं फॅब्रिक खूप मस्त आहे, आतनं ना भयंकर सॉफ्ट आहे, तसंच बाहेरही याचा लुक छान रिच येतो. सो मी हे सिलेक्ट केलं. हिवाळ्यात आपलं वजन फार वाढतं, कारण हिवाळ्यात आपल्याला भूक फार लागते. छान भूक लागली की मग आपल्याला काही काही खावंसं वाटतं, मग आपण डबे उचकतो किंवा काहीतरी वेगळं करून खातो. कधी जंक फूड तर कधी फास्ट फूड असं आपलं चालू असतं, कारण भूक लागलेली असते आणि म्हणजे तेच ते भाजीपोळी नकोशी वाटते. सो त्यामुळे मग आपलं काय होतं, वजन वाढतं. कारण भाजीपोळी तुम्ही दोनदा खा दिवसातून किंवा चारदा खा, तुमचं फारसं वजन वाढणार नाही. पण या जंक फूडमुळे, फास्ट फूडमुळे किंवा सतत खात राहिल्यामुळे पण माहिती आहे का आपलं वजन वाढतं. आणि खरं सांगू का, मलाही फार भूक लागते आणि कंट्रोल अजिबात करता येत नाही. सो अशा वेळेस मी काय करते, म्हणजे भूक लागली ना तर भरपूर जे आहे फळं खायचा प्रयत्न करते. फळं खाल्ल्याने काय होतं, एकतर आपली भूक भागल्याच जाते, छान पोट गच्च भरतंच भरतं आणि म्हणजे कितीही फळं खाल्ले तरी आपलं वजन जास्त काही वाढत नाही. सो त्यामुळे जे आहे मी हिवाळ्यात तरी जास्तीत जास्त फळं खायचा प्रयत्न करते, कारण फळं कितीही खाल्ली ना तरी वजन वाढत नाही आणि उलट त्याचे खूप चांगले परिणाम हे आपल्या शरीरावर, स्किनवर होतात. कारण आता पपया म्हणा, संत्री म्हणा, यामध्ये किंवा पायनॅपल म्हणा, या सर्वांमध्ये व्हिटॅमिन सी किंवा इतर मिनरल्स जे आहेत भरपूर प्रमाणात असतात. आता आपण कोणतंही फेसवॉश बघा, कोणतंही फेस क्रीम बघा, ब्राईटनिंग क्रीम बघा, सर्व प्रोडक्टमध्ये पपया असतंच असतं. सो वरून लावल्यापेक्षा जर आपण आतून ते घेतलं तर विचार करा ना, आतून आपली स्किन किती ब्राईट होईल, किती हेल्दी होईल. सो इतर फ्रूट्सही तसंच, संत्र्यांच्या सालींमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन सी असतं. मग वरून लावल्यापेक्षा आपण शरीरात घेतल्यावर नक्कीच त्याचे इफेक्ट जे आहे खूप चांगले होतात आणि आपल्या स्किनसाठी, हेअरसाठीच नाही तर संपूर्ण बॉडीसाठी पपया, संत्री वगैरे खूप म्हणजे खूप महत्त्वाचे असतात. आणि तसंही ते सध्या खूप स्वस्त आहेत, त्यामुळे आपण जास्तीत जास्त ते कन्झ्युमही करू शकतो. सो माझा हाच प्रयत्न असतो की हिवाळ्यात फ्रूट्स छान मिळतात तर भरपूर फ्रूट्स खाऊन घ्यायचेत आणि आपली स्किन वगैरे हेल्दी ठेवायची. आणि तसंही हिवाळ्यात आपली स्किन फार ड्राय होते, डिहायड्रेट होते. सो अशा वेळेस फ्रूट्स जे आहेत आपली स्किन छान हायड्रेट ठेवतात. आज अकोल्यावरनं येता येताच आम्ही भाजीपालाही भरपूर घेऊन आलेलो आहोत. सो तोच आता मला स्वच्छ करायचा आहे. कोरोनाने ना म्हणजे नुकसान भरपूर केलं ते ठीक आहे, पण खूप चांगल्या सवयी लावल्यात आपल्याला, हेही आपल्याला मान्य करावं लागेल. आधी मी असं भाजीपाला आणला की तसाच फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि जेव्हा मला म्हणजे यूज करायचा ना तेव्हा स्वच्छ करायची. पण आता नाही बाबा, आता मी मार्केटमधनं आले की आधी म्हणजे सर्व भाजीपाला अगदी व्यवस्थित धुवून घेते आणि नंतरच फ्रीजमध्ये ठेवते. सो मेथी बघा किती सारे घेऊन आलोत आम्ही. कारण सांगते, एक आजोबा होते बसलेले, म्हणजे आजोबा अगदीच एजेड नव्हते, मीडियम एजचे होते. सो त्यांच्याकडे मेथी होती, छान दिसली मला फ्रेश. सो गेले घ्यायला आणि म्हटलं 20 रुपयाची मेथी द्या. मला वाटलं 2 जुड्या येतील 20च्या, पण त्यांनी 6 जुड्या दिल्या माझ्या हातात. मी त्यांना म्हटले, आजोबा तुम्हाला हे कसं परवडते?
तर म्हणजे त्यांनी काहीच ॲन्सर दिलं नाही आणि मीही तिथे निशब्द झाले, कारण मला माहीत होतं, म्हणजे वाटत होतं असं बहुतेक त्यांना परवडत नसावं, पण आता इतके भाव कमी झाले तर ते तरी काय करतील ना, आणि आपण हे फार काही करू शकत नाही. सो सरळ भाजीपाला घेऊन आले, मस्त धुतला आणि पूर्ण पाणी झरायसाठी मी अशाच भांड्यांच्या टबमध्ये जे आहे मी त्याला ठेवून देत असते. आणि बघा, सकाळी आपल्याला कामांची म्हणजे भरपूर गडबड असते आणि त्यातनं मग इतर जी कामं असतात छोटी मोठी ती करायचं म्हटलं की ती गडबड आणखी वाढते आणि त्या गोष्टींचा ना आपल्याला त्रासही होतो, बऱ्याचदा टेन्शन येतं कामांचं. सो त्यामुळे काही अशी कामं आहेत जी मी संध्याकाळीच्याच रुटीनमध्ये जे आहे ॲड केलेली आहे. जसं क्लिनिंग वगैरे काही गोष्टींचं जे आहे मी संध्याकाळी करत असते. जसं आता हा बेसिंग एरिया आहे, बेसिंग आणि आरसा डेली बेसिसवर जो आहे क्लीन होत असतो, पण संपूर्ण एरिया जर हा क्लीन करायचा म्हटलं तर 15-20 मिनटं आरामात जातात आणि हीच 15-20 मिनटं सकाळच्या रुटीनमध्ये ॲड म्हणजे केली ना तर खरंच फार धावपळ होते किंवा कामांचा ना खूप बोजा वाटतो, थकल्यासारखं होते. सो त्यामुळे मी जे आहे काही क्लिनिंगची कामं संध्याकाळी करते. आज मला हा बेसिंग एरिया क्लीन करायचा होता, क्लीन म्हणजे अगदी डीप क्लीन करायचा होता. सो त्यासाठी मी काय केलं, काचावरचं सर्व जे सामान वगैरे होतं ते काढून घेतलं, डेटॉल वगैरे फिल करायचं होतं, सो तेही फिल केलं. आणि हे जे डेटॉलचं डिस्पेन्सर दिसतं ना तुम्हाला, हे मी मिशोवरनं मागितलेलं आहे. खरंच म्हणजे वर्थ it आहे, स्वस्तात मस्त आहे, परवडलं असं मला तरी वाटतं, बेस्ट प्रोडक्ट आहे. आणि हा जो वॉलपेपर दिसतो आहे हा सुद्धा मी मिशोवरनंच बोलवलेला आहे, तुम्हाला लिंक मी देते तशी डिस्क्रिप्शनमध्ये. आणि बघा, लिक्विड जे आहे माझं नेहमीचंच तयार असतं, ते मी सर्व वॉलपेपरवर, काचावर, आरशावर, बेसिंगवर सर्वीकडे ना आधीच शिंपडून घेतलं. आणि हा वॉलपेपरही वॉटरप्रूफ असल्यामुळे ना तोही ना ओल्या कपड्यांनी मस्त क्लीन करता येतो. सो तोही छान क्लीन केला, आरसा, काच वगैरे सर्व छान क्लीन केलं. आणि आता या ब्रशच्या मदतीने बेसिंगही छान घासून घेते आहे. बेसिंग ना तसं ताराच्या घसणीनेही घासता येतं, पण या नळाच्या आजूबाजूनं ना ताराच्या घसणीनं आपण नाही घासू शकत, तेव्हा हा ब्रश खूप मदत करतो. शेवटी राहिली होती ही वॉशिंग मशीन, सो ही कवरही छान क्लीन केली. आणि चला इथे माझं एक छोटंसंच काम पूर्ण झालं. हिवाळा ऋतू म्हणजे आपल्याला जरी फार आवडत असला तर बऱ्याचशा प्लांटला ना तो बहुतेक आवडत नसावा, कारण बघा ना म्हणजे जास्वंद फक्त माझंच नाही, माझ्या आईकडे पण जास्वंद आहे, तिथेही बघितलं, मामीकडचंही जास्वंद बघितलं, सर्वच जास्वंदावर प्रत्येक हिवाळ्यातच म्हणा जे बग्स असतात ते अटॅक करत असतात. माझ्याही जास्वंदाचं तसंच आहे. सो 8 दिवसापूर्वी जे आहे मी त्याला 2दा स्प्रे केलं होतं. स्प्रे काय मी घरीच तयार केलं होतं, तुमच्यासोबत शेअरही केलेलं आहे.
नसेल बघितला तर तो व्हिडिओ नक्की बघा. आणि त्यामुळे ना बऱ्यापैकी जे आहे जे बग्स होते ते सर्व गेले होते आणि त्यामुळे मग मी 8 दिवस पुन्हा त्याच्याकडे लक्ष दिलं नाही ना, तर पुन्हा ते बग्स जसेच्या तसे झालेले मला दिसलेत. सो लगेच जे आहे मी पुन्हा हे लिक्विड तयार केलं आणि संपूर्ण झाडावर व्यवस्थित फवारलं. बघा, एक दोनदा म्हणजे फवारून हे बग्स म्हणजे पूर्णतः मरत नाहीत, ते जातात येतात. सो त्यामुळे आता मी मागच्या आठवड्यात दोनदा फवारला, आता पुन्हा मी 2 आठवडे हे लिक्विड जे आहे माझ्या झाडावर व्यवस्थित फवारणार आहे, कारण पूर्ण जे मिलीबग्स आहेत त्यांना नष्ट करायचं असेल तर आपल्याला थोडीशी जे आहे जास्त एफर्ट्स घ्यावे लागतात झाड वाचवायचं असेल तर. सो चला, माझं ते काम झालं करून आणि आता आम्ही छान आमच्या पॅसेजमध्ये बसलेलो आहोत, अश्विनी आणि मी. आणि हा वेळ ना आधी मी या वेळेत छान काहीतरी DIY करायची किंवा कपडे प्रेस करायचे असू द्यात, एखादं पुस्तक वाचायची, असं माझं काहीतरी रुटीन असायचं. पण आता जेव्हापासून मोक्ष आला ना, सो हा जो वेळ आहे माझा त्याच्यासाठीचा असतो. जास्त नाही तरी 10-15 मिनटं आम्ही छान पॅसेजमध्ये बसतो, गप्पा गोष्टीही होतात, मोक्षसोबत खेळणंही होतं. पण माझ्या झाडाला मात्र त्याची चांगलीच किंमत मोजावी लागते. मोक्ष दररोज एखादं तरी पान तोडतोच तोडतो. मी त्याला रागवली ना तरी तो हसून देतो, त्यामुळे त्याला रागवताही येत नाही किंवा त्या छोटा असल्यामुळे ना त्याला कळतही नाही. बघा, मी त्याला रागवत आहे तर त्याला कसा हसायला येत आहे. पण छान जातात आमची ही 10 मिनटं आणि छान रिफ्रेश होतो आम्ही दोघीही मुलांसोबत. सो चला आता लागते कामाला. ही एवढी सारी जी आहे मेथी आम्ही घेऊन आलेलो होतो. सो टोपल्यामध्ये ठेवली होती तशी मी झरायला, पण आता पुन्हा टॉवेलवर ठेवली, म्हणजे असलं नसलं पूर्ण पाणी निघून जाईल. कारण या पालेभाज्यांमध्ये कसं थोडं जरी पाणी राहिलं ना तर त्या लगेच मग सडतात. सो चला आता मला माहिती आहे मुलं मेथी खायला नाहीच म्हणतात, पण तरी मेथी ही खूप पौष्टिक असते आणि हिवाळ्यामध्ये तर आपल्या शरीरासाठी खूपच लाभदायक असते. पण मुलांना खाऊ घालणं म्हणजे एक चॅलेंजेस असतं. पण चला, एक मस्त चटपटीत अशी मेथीची भाजी मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यासाठी बघा, मेथी छान मी तोडून घेतली. तोडताना मी फक्त पानं पानं कधीच तोडत नाही. मेथी तोडताना कधीही त्याच्या ज्या कवळ्या दांड्या वगैरे असतात ना त्याच्यासहित तोडते. मस्त बारीक चिरून घेतली. सोबत 2 कांदे, 1 टोमॅटो आणि लसूणही बारीक चिरून घेतला. पण त्याआधी तुम्हाला दिसलेलंच आहे का हरभऱ्याची अर्धी वाटी डाळ घेतली मी आणि मी कुकरला त्याच्या 3 शिट्ट्या काढून घेतल्या. त्यानंतर तेलात मस्त जिरं, मोहरी, 3-4 लाल मिरच्या टाकल्यात. त्यानंतर लसूण, कांदा आणि लास्टमध्ये मस्त टोमॅटो घातलं आणि मस्त एकजीव होईस्तोवरनं ते शिजवून घेतलं. त्यामध्ये थोडं मीठ घालून झाकण ठेवलं ना तर लगेच जे आहे टोमॅटो आणि कांदा नरम पडतो. डाळही बघा अशी मस्त अर्धवट शिजून झाली अगदी 3 शिट्ट्यांमध्ये.
त्यानंतर माझा मसालाही आता इथे शिजत आलेला आहे. सो यामध्ये घालणार आहे आता सर्व कोरडे मसाले, जसं हळद, तिखट, मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि कोणताही मसाला घालू शकता. मी इथे सुरुचीचा गोडा मसाला घातलेला आहे, आवडतो मला तो खूप छान. ते फेटून घेतलं की त्यामध्ये मी अर्धी वाटी दही ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर फक्त 2 चम्मच जे आहे बेसन ॲड केलेलं आहे. बेसनाने ना ग्रेव्ही खूप छान येते आणि दह्यानं भाजी खूप चटपटीत येते, मला फार आवडते. बघा या सर्व याला ना मस्त तेल सुटेपर्यंत ना असं मस्त एकजीव असं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये ॲड करायची आहे आपल्याला मेथी. मेथी बघा मी भरपूर घेतली आणि त्यानंतर मेथीही मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. आणि खरं सांगते, ही भाजी तुम्ही अशी जरी घेतली ना जेवायला तरी इतकी छान लागते. आणि घरात तर म्हणजे असा सुगंध दरवळला होता ना की असं वाटत होतं कधी एकदाची जेवायला बसते. सो फायनली यामध्ये मी घातली हरभऱ्याची डाळ. त्यानंतर यामध्ये ॲड करायचं आहे पाणी. पाणी भाजी करताना नेहमी प्रयत्न करत जा की गरमच पाणी असावं, कारण त्यामुळे भाजीला तरीही छान येते. शिवाय आयुर्वेदानुसारही म्हणजे गरम भाजीत गरमच पाणी टाकावं असं सांगितलेलं आहे. आणि झाकण ठेवलं, 10 मिनिटात माझी मस्त अशी भाजी तयार आहे. भाजीनं म्हणजे मी मोबाईल अगदी भाजीवर धरला आणि त्या वाफेमुळे व्यवस्थित ते कॅप्चर होत नव्हतं, वाफेमुळे मोबाईल झाकला गेला असावा. सो भाजी रेडी केली आणि त्यानंतर पोळ्याही मी करून घेतल्या आणि इथे माझा स्वयंपाक झाला. आणि खरं सांगते, ही भाजी ना तुम्ही फक्त एकदा ट्राय करून बघा, मुलं पुन्हा पुन्हा मागून खातील तुमचे. सो चला, माझं इथे ताट रेडी आहे. बाकी सर्व पसारा तसाच ठेवून मी आधी मस्त जेवण करून घेते, कारण त्याचंही कारण आहे. सर्व पसारा आवरते, भांडे घासते आणि नंतर जेवण करते म्हटलं ना तर आपण जेवण करतो आणि झोपतो आणि मग त्यामुळे येतो लठ्ठपणा. कारण जेवण झाल्यानंतर कमीत कमी अर्धा तास तरी झोपायला नाही पाहिजे, चालायला फिरायला पाहिजे, पण आपल्याच्याने ते होत नाही, पण आपण कामं नक्कीच करू शकतो. सो त्यामुळे आधी जेवून घेतलं, त्यानंतर काउंटर टॉपवरचा सर्व पसारा आवरला, त्यानंतर सर्व भाजीपाला जो होता तो व्यवस्थित फ्रीजमध्ये भरून ठेवला. आणि आता ही एवढी मोठी जी मेथीची भाजी आहे ती मी निवडायला घेतलेली आहे, कारण बघा आपण जर असंच्या असं हे फ्रीजमध्ये ठेवलं ना तर मेथीची भाजी सडू शकते किंवा ती थोडीफार सुकते तरी, आणि त्यामुळे मग व्यवस्थित निवडल्याही जात नाही. सो प्रत्येकचदा मेथी हे किंवा कोणतीही पालेभाजी असू द्या, मी व्यवस्थित निवडून ठेवत असते. आणि आता मला क्लीन करायचं आहे संपूर्ण काउंटर टॉप. मला कितीही कंटाळा आलेला असू देत, बाहेरून जरी आलं ना किंवा थोडंफार जर बिमार असलं तरीसुद्धा मी रात्रीचं हे माझं रुटीन जसंच्या तसं फॉलो करते, कारण मला सकाळीच जे आहे आरूचा टिफिन बनवण्यासाठी कामाला लागावं लागतं आणि तेव्हा जर म्हणजे असं किचन काउंटर टॉप वगैरे जर घाण असेल ना, मला कामं सुचत नाहीत, चिडचिड होते.
त्यामुळे आणि ऑबियसली सकाळचं आपलं ते एक कामही वाढतं. सो त्यामुळे मी रात्रीच जे आहे थोडे एफर्ट्स जास्त घेते, कितीही कंटाळा आलेला असला तरी. आणि माझा काउंटरटॉप अगदी म्हणजे स्वच्छ करते. भांडे तर मी कधी कधीच बेसिंगमध्ये तसे पडू देत नाही. रात्रीचे भांडे मी रात्रीच घासते. आणि त्यानंतर ज्या काही वस्तू असतात, आपले हात लागतात बघा स्वयंपाक करताना बऱ्याच वस्तूंना, तर पिठाचे तेलाचे हात लागतात, सो तेही हातोहात क्लीन करून घेते. कारण मग सकाळपर्यंत ना ते घट्ट होऊन बसतं आणि मग सकाळी क्लीन करायला जरा हार्ड जातं. सो आणि हे कामं आपण रात्रीचे केलेत ना तर सकाळचीच आपली जी धावपळ आहे ना जरा कमी होते. कारण कसं आता काउंटरटॉप क्लीन तर आपण सकाळीही करतो, पण आजूबाजूच्या ज्या टाईल्स आहेत, ज्या वस्तू वगैरे आहेत, ह्या जर सकाळी पुसतो, धुतो किंवा स्वच्छ करतो म्हटलं ना, मग आपल्याला जरा जास्त वेळ द्यावा लागतो. सो त्यामुळे मग खिडकी असू देत किंवा आजूबाजूच्या किचनच्या टाईल्स असू देत, एक दोन ज्या वस्तूंना आपला जास्त हात लागलेला असतो त्या सर्व वस्तू ज्या आहे मी रात्रीच्याच व्यवस्थित क्लीन करते. त्यामुळे जे आहे सकाळची माझी धावपळ जरा कमी होते, एक दोन माझी कामंही कमी होतात आणि माझी किचनही नेहमी अगदी स्वच्छ राहते. सो चला आता या स्वच्छ किचनसोबत व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला नक्की आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअरही करा. चला तर मग पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.